आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारे अभिनेते म्हणजे Boman Irani. त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. तर बोमन यांचं मराठी कलाविश्वावर विशेष प्रेम असून त्यांना मराठी सिनेमाची निर्मिती करायची आहे. याबद्दल त्यांनी महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत सांगितले. बोमन म्हणाले की, माझ्याकडे एक विषय आहे, त्यावर फक्त आणि फक्त मराठी सिनेमाच होऊ शकतो. त्या सिनेमाची निर्मिती मीच करण्याचा विचार करतोय. आताच्या घडीला एखाद्या सिनेमाची निर्मिती करणं आव्हानात्मक झालंय, पण तो सिनेमा आणण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करतोय. संहिता दमदार असण्यापेक्षा त्या दिग्दर्शकाला पळवाट नसतील अशी असावी. दुसरी गोष्ट म्हणजे मला विचारण्यात आलेल्या सिनेमाचा दिग्दर्शक हा माणूस म्हणून कसा आहे याची मी शहानिशा करतो. हे सगळं जुळून आलं तरच मी त्या कलाकृतीचा भाग होतो. तर बोमन यांना मराठी नाटकं सुद्धा खूप आवडतात. याबद्दल सांगताना ते म्हणाले, मी नुकतंच संगीत देव बाभुळी नाटक पाहिलं आणि भारावून गेलो. प्राजक्त देशमुख हा नव्या पिढीतला कमाल लेखक आहे. इतके प्रतिभावान लेखक फार कमी पाहायला मिळतात. मी शिवाजी नाट्य मंदिर परिसरातच लहानाचा मोठा झालोय, त्यामुळे माझ्यावर नकळत मराठी रंगभूमीचा प्रभाव पडत गेला. त्यामुळे तिचा चाहता आणि निस्सीम भक्त आहे, असं ते मराठी रंगभूमीविषयी भरभरून बोललेत. दरम्यान बोमन यांनी साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.